नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. राज्यात महायुतीचे सरकार दणदणीत बहुमताने सत्तेवर आले. सरकारकडे दोनशे तीस आमदार असल्यामुळे विरोधी आमदारांची संख्याही नगण्य राहिली आहे. त्याचमुळे काही विरोधी आमदार सत्ताधाऱ्यांशी जुळवून घेण्याचा प्रयत्नही करत आहेत. या सर्व परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे एकमेव आमदारांनी अजित पवार यांची भेट घेतली आहे. त्या भेटीमुळे राजकीय चर्चेला मोठ्या प्रमाणावर सुरुवात झाली आहे. वडगाव शेरीचे आमदार बापू पठारे यांनी अजित पवार यांची भेट घेतली. आमदार पठारे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट होताच राजकीय चर्चेला उधाण आलं आहे. त्यामुळे आमदार पठारे यांनी तातडीने स्पष्टीकरण दिलं. ते म्हणाले, अजितदादा यांच्या या भेटीदरम्यान मतदारसंघातील विविध काम कामासंदर्भात चर्चा केली. या भेटीत कोणतीही राजकीय चर्चा नाही, असा दावाही त्यांनी केला. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड झाल्यानंतर बापू पठारे हे शरद पवार यांच्या गटात राहिले. विधानसभा निवडणुकीत त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून तिकीट देण्यात आले. त्यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील टिंगरे यांचा पराभव केला. पुणे जिल्ह्यातून शरद पवार यांच्या पक्षाला मिळालेले हे एकमेव यश होते. विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या पक्षाला केवळ दहा जागांवर विजय मिळवता आला. दुसरीकडे अजित पवार यांनी दमदार कामगिरी केली. त्यांच्या पक्षाला एक्केचाळीस जागांवर यश मिळाले.